हॅलो नमस्कार. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने मी आज अशी तयार झालेली आहे. खूप छान तयार व्हायचं होतं मला अजून, पण खूप गडबड झाली. तर ती काय गडबड झाली मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी मी तुम्हाला काहीतरी दाखवते. आपण हे बघा, मी अशी लक्ष्मीपूजनची अशी साधीच तयारी केली. मी जसं जमलं तसं मी प्रयत्न केला चांगला करायचा. तर तुम्हाला सांगते काय गडबड झाली आज. तर आज लक्ष्मीपूजन होतं, पण घडलं काय हे बघा. तर हा असा पाऊस जो सुरू झाला तो काय विचारायलाच नको. कारण कंटिन्यू तो पाऊस चालू होता आणि असं मूड ऑफ झाला ना की मला असं वाटलं असेल एक तास पडून तो नि बंद होईल, पण काही ते झालंच नाही. इवन पाऊस तर पडला तर पडला, वादळ वारा सगळंच आलं आणि माझ्या लाईटिंग्स, माझं सगळं डेकोरेशन भिजून गेलं बाल्कनीचं. पण हार मानली नाही, तरी मूड चांगला करून आणि अशी रांगोळी वगैरे सुंदर काढली. माझ्या नेबर्सने जी रांगोळी फुलांची काढली होती ती पण मी शूट केली. आणि ही माझी रांगोळी आहे. खूप सुंदर असं आमचं अंगण वाटत होतं, खूप भारी वाटत होतं मला सगळं. असं आपल्याला प्रत्येकाला आवडतं हे. तर लाईट गेल्यामुळे आमच्याकडे तर इन्व्हर्टर होता म्हणून काही प्रॉब्लेम नाही वाटला, पण मला तुम्हाला जे काय माझं डेकोरेशन दाखवायचं होतं ते मला दाखवता नाही आलं. मी खूप साधं सिम्पल डेकोरेशन केलं होतं, पण माझी इच्छा होती तुम्हाला सगळ्यांना हे डेकोरेशन दाखवायची. लाईटिंग मी कशी केली, काय काय केलं आहे, किती सुंदर मी केले, सगळं दाखवायचं होतं. पण ह्या पावसामुळे सगळा घोळ ना घोळ झाला आणि सगळा मूड आमचा ऑफ झाला. तरी मग आम्ही हार न मानता आम्ही सगळं प्रयत्न केला थोडंफार चांगला करण्याचा. आणि अशी थोडीशी सजावट तुम्हाला मी दाखवत आहे. मी मीशोवरून हे ऑनलाईन मागवलं होतं आणि मग ते कुठे लावायचं म्हणून असं टी व्हीजवळ ठेवलं. हे अशी माझी पूजा आहे. ही पूजा मी अशी मांडली आहे, साधी सिम्पल मी मांडली आहे. आणि हे तुम्हाला असं मी दाखवते बघा. तर अशा प्रकारे मग आम्ही पूजा केली, फराळ दाखवलं, नैवेद्य दाखवलं, जे काय असेल ते सगळं काही प्रयत्न केला चांगल्याचं चांगल्या पद्धतीने करायचा. आणि हे असं मी साधं सिम्पल शूट केलं. मला तर ॲक्च्युली खूप माझं प्लॅनिंग होतं. ते म्हणतात ना आपण की कधीच प्लॅनिंग करू नये, प्लॅनिंग केलं की सगळे फिसकटते. हे असं मी स्लायडिंगच्या डोरला मी असं तोरणं लावली होती छानपैकी. मला खूप इच्छा होती की मी खूप छान दाखवेल, म्हणून बोलतो कधी प्लॅनिंग केलं ना तर कधीच आपल्या आयुष्यात आपण जसं ठरवतो तसं कधीच होत नाही. म्हणून जे होतं ना ते करत राहायचं. प्लॅनिंग करण्याच्या मागे पळालो ना तर नेहमी काही ना काही गोंधळ होतो आणि सगळं फिसकटतं. सो तर कॅश नव्हती आमच्याकडे, मला कॅश पण दाखवायची होती थोडीशी. तर मिस्टरांना म्हणाले कॅश घेऊन या. मग ते बिचारे एवढ्या पावसात गेले आणि कॅश घेऊन आले. आणि असं मी पूजामध्ये मग ती कॅश ठेवली. मग सांगते काय तुम्हाला, खूप गोंधळ झाला माझा. तरी मग आम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून खूप छान पूजा केली. ही माझी मुलं आणि मी आम्ही मस्त पूजा केली. पाठीमागे माझा गजराच निघाला होता, पण मिस्टरांना काय कळतं, मिस्टर शूट करत गेले. <laughs> सो तर ठीक आहे, चालतंय सगळं.
तर मग हे असं आम्ही सगळी आरती केली वगैरे, खूप मजा आली, म्हणजे छान वाटलं. आई येणार होती पण ह्या सगळ्या पावसाच्या गडबडीमध्ये तिलाही काही जमलं नाही येणं. इवन तिच्या तिचं जे रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग गेली होती तर आज त्यांना पजेशन मिळणार होतं त्या घराचं, तर ती म्हणत होती की तू ये, म्हणजे तुझ्या तुझ्या बोलतो ना तुझ्या हातानेच माझं असं गृहप्रवेश करते, कारण तिला असं वाटतं की तिची लेक तिच्यासाठी खूप लकी आहे. आता ते मला माहीत नाही, पण प्रत्येक आईची ही एक माया असते, एक प्रेम असतं की तिला असं वाटतं की माझी मुलगी माझ्यासाठी खूप लकी आहे. सो तर असू द्या, आईचं प्रेम असंच असतं, आपणसुद्धा आपल्या मुलांना असंच प्रेम करतो. सो तर मग आम्ही पूजा वगैरे केली आणि मी असं आरती वगैरे आम्ही म्हणालो छानपैकी. आणि मग ठरवलं होतं आम्ही की लक्ष्मीपूजनला मस्त असं बाहेरूनच जेवण मागवायचं, व्हेज जेवण मागवणार होती मी. तर हे लाईट आणि ह्या पावसाच्या ग गोंधळीमध्ये काय ते ऑर्डर पण होत नव्हते जेवणाची. सर तर सगळीकडे बंद, close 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 दाखवत होते. व्हेजची ऑर्डरच कुठे मिळत नव्हती आम्हाला. फायनली एका रेस्टॉरंटमध्ये, आमच्या नियरबाय जे रेस्टॉरंट आहे तिथून आम्ही असं म्हणजे ऑर्डर केलं जेवण आणि व्हेज केलं आहे मस्तपैकी. मुलाला, छोट्या मुलाला वरण भात बनवला, कारण की तो असं बाहेरचं असं काही खात नाही. तर आम्ही सगळ्यांनी आम्हाला राईस मागवलं होतं. तर मुलासाठी थोडासा जो मी सकाळी जो काही स्वयंपाक बनवला होता त्याचा वरण भात होता. भात मी गरम लावला त्याच्यासाठी आणि त्याला वरण भात दिला. त्याचं खूप फेवरेट आहे, त्याला ऑल टाईम जरी वरण भात दिला ना तरी तो खाईल. पण मी असं करत नाही, कारण की मुलांना भाज्यापाला पोटात गेल्या पाहिजे. आणि मुलं इतकी म्हणजे छान आहेत की कुठलीही भाजी खायला रडत नाही, गोंधळत नाही किंवा असं चिडचिड करत नाही. जे दिलं ते सगळं खातात. सो तर त्यांना आता सध्या मी शिकवते की बघा कसे सणवार असतात, कसे आपण ते साजरे केले पाहिजे. त्यांना कळलं पाहिजे ना की कसे कसे सण. आज माझा मुलगा लक्ष्मीपूजन झाल्याच्यानंतर मला बोलतो, आज काय मम्मा पाव पाडवा आहे का? मी काय रे गाढवा, आज पाडवा आहे, तू काय केलंस रे मगाशी? आपण पूजा केली की नाही? मग त्याला विचारलं मी कसली पूजा केली? तो बोलला लक्ष्मीची. मग काय होतं ते लक्ष्मीपूजन होतं ना? तो बोलतो हां ते लक्ष्मीपूजन होतं. असं हे मुलं काय ह्या मुलांना म्हणावा, म्हणून हे असं त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे. त्यांच्याकडून करून घेतल्यावर त्यांना कळेल की काय असतं आणि काय नक्की नसतं. सो तर भीमसेन कापूर जाळला आहे. ॲक्च्युली मला हे भीमसेन कापूर वगैरे एवढं काय माहीत नव्हतं, म्हणजे मला असं वाटायचं की कापूर कापूर असतो, मग त्यात भीमसेन वगैरे काय. पण मला पटलं ॲक्च्युली, माझी मैत्रीण होती तर ती मला म्हणायची का गं प्राची, रात्री ना थोडं घरी जाऊन जरी थोडासा तरी रात्री कापूर जाळून तू घरभर जर फिरवलास ना तर तुझ्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येईल आणि खूप म्हणजे बोलतो ना एक पीस ऑफ फुल वाटेल. तर मग मी विचार केला की करू करू करू, पण अचानक काय माहीत नाही की डीमार्टमध्ये एकदा गेली होती तर अचानक तो भीमसेन कापूर मिळाला मला.
महाग आहे, पण मग मला असं वाटलं आपण एवढा नाहीतरी खाण्यापिण्यात पण खर्च करतो, म्हणून मग मी काय केलं, घेतला तो. आणि मी खरंच सिरियसली मी असं ना खूप वेळा केलं, मी रात्रीचं वगैरे असं ना कधी असं घरामध्ये किरकिर वगैरे झाली, कधी आपण मुलांना पण ओरडतो, अरे अभ्यास करा, हे करा, ते करा, गेम नका खेळू किंवा टी व्हीचा आवाज कमी करा, अभ्यासाकडे लक्ष द्या. ही सुद्धा एक किरकिरच आहे, भले ती आपण चांगल्यासाठी करतो आपल्या मुलांसाठी. पण मग मी त्याचं कापूर जाळायला सुरुवात जेव्हा केली, मी रात्रीचं थोडा असा घेते आणि असं जाळते, घरभर पसरवते त्याचा सुगंध, आणि सिरियसली खूप छान वाटलं. सो तर अशा प्रकारे माझा पूजेचा हा फायनल लुक आहे. म्हणजे आपण जेव्हा पूजा मांडतो ना, भले आपली गडबड होते, गोंधळ होतो आपल्याकडून, खूप घाई होते, कारण की आज पावसामुळे आणि लाईटीमुळे खूप गोंधळ झाला. पण जेव्हा मी पूजा मांडली घाईघाईमध्ये, पण जेव्हा मी आपण शांत पाच मिनटं बसून जो काही आपण नमस्कार करतो देवाला, जे काही बोलतो की चुकलं माकलं असेल तर क्षमा कर, तर शांत वाटतं मनाला सुद्धा. सो तर सगळं आवरून झालेलं आहे. आता आमचं जेवण येत आहे आणि ते जेवण आम्ही आता करतो. आणि मस्त मी आता ही साडी काढते. साडीची सवय नाही आहे मला एवढी, तर आपलं आपला गाऊनच कम्फर्ट आहे माझ्यासाठी. पण कधीतरी घातलं तर छान वाटतं, आपला लुक पण चेंज होतो आणि ठीक आहे, भारी वाटतं आपल्याला की हां बाबा चला म्हणून. तर तुम्हाला हा जो माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. काही जर माझ्याकडून काही चुकलं वगैरे असेल तर. तुम्ही माझ्या यूट्यूबची नवीन फॅमिली आहे आणि मी त्याच्यात जॉईन झाली असंच समजा. सो तर सबस्क्राईब करा, म्हणजे ज्याने मला माझे व्ह्युअर्स वाढले की मला असं वाटेल की चला अजून व्हिडिओज काय काय बनवू, काय नको बनवू. आणि मला तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवायला आवडेल मला, पण आता मी हळूहळू शिकते, तर तुम्हाला मी हळूहळू सगळं दाखवेल माझ्या घरातल्या सगळ्या काय ॲक्टिव्हिटीज मी ज्या काय करते, किंवा मी माझं काय प्लॅनिंग असतं, किंवा माझं वॉर्डरोब कसं आहे. आता सध्या तरी हे सगळं अजून काही नाही आहे, पण हळूहळू सगळं तुमच्यासमोर मी मांडेल. आणि तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. सो तर गुड नाईट आणि बाय.